डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर जे पाणी राहतं ते तुम्ही फेकून देता. चल तर हे पाणी न फेकता तुम्ही एका बाऊलमध्ये काढून छान असं डाळीतलं पाणी आणि तांदळामधलं पाणी हे दोन्ही पाणी काढून तुम्ही जर हे झाडांना घातलं तर हे पाणी झाडांसाठी खूप हेल्दी आहे. ह्याच्यामध्ये पोषक तत्व जी झाडांना उपयोगी लागतात ती सगळी उपलब्ध आहेत. तर हे पाणी आता आपण झाडांना घालूया. तुम्ही बघू शकता झाडांना अशा पद्धतीने पाणी घातल्यामुळं किती छान अशी फुलं लागलेली आहेत जास्वंदीला सुद्धा. हे जे पाणी आहे ते कढीपत्त्याला पण घातल्यामुळं कढीपत्त्याचं पण झाड किती छान डवरलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर हे पाणी तुम्ही वाया न घालवता तुम्ही झाडांना घाला. हे झाडं खूप त्याने हेल्दी राहतात आणि छान डवरतात.